आप देख रहे हैं Tuljapurnama News.
मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने ही चर्चा घेतली नाही. तुळजापूर सारखं देवस्थान, या देवस्थानांमध्ये जर अशा प्रकारचे ड्रग्जचे व्यापारी कोणी असतील, कार्यरत असतील, पूर्ण नेस्तनाबूत करा. कोणालाही सोडू नका, कोणीही किती मोठा असेल तरी,
साहेब, साहेब, 2.5 वर्ष झालं तुळजापुरात ड्रग्जचा प्रकार चालू आहे.
कोणी असू द्या.
याच्यावर आम्ही सर्वांनी तुळजापुरातले पुजाऱ्यांनी त्यांना निवेदन एकदा नाही, चारदा पाचदा दिले साहेब. त्याच्यावर स्मरणपत्र सुद्धा दोनदा तीनदा दिले, परंतु ह्याच्यावर कारवाई होत नाही. उघड 20 ते 25 वर्षाची मुलं एक 8 ते 10 ठिकाण ओपन उघडे आहेत, तिथं घेतात साहेब.
बघा, मी सांगतो SP साहेब, तुम्हाला ह्या विषयावर मी, मला बाकीच्या गोष्टी नंतर, पण ह्या विषयावर मी फार हे म्हणजे गांभीर्याने घेतलेलं आहे, कारण मला सुद्धा माझ्या वरिष्ठांकडनं बऱ्याच काय कानपिचके आले, कारण मी शेवटी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि आमच्या देवस्थानामध्ये जर असे प्रकार घडत असतील आणि पुजाऱ्यांसारखी लोक जर तुमच्याकडे निवेदन दिल्यानंतर जर त्याच्यावर कारवाई होत नसेल तर हे दुर्दैव आहे. मग आम्हाला काहीतरी तुमच्यावर कारवाई करावी लागेल. तुम्ही जर 4-4 5-5 वेळा पुजारी येऊन जर तुम्हाला निवेदन देतात आणि तुम्ही ठम्मपणे बघत राहतात आणि तरी ड्रग्सचा व्यापार जर खुलेआम चालू राहत असेल तर त्याला जबाबदार तुम्ही आहात. तुम्ही ऍक्शन घ्यायला हवी SP साहेब.
ह्याच्यात सर मी 5 महिन्यापूर्वी जॉईन केलं, त्याच्यानंतर मी स्वतः वर्क करून आपण स्वतः प्रोएक्टिव्हली ह्याच्यावर कारवाई केलेली आहे. ह्याच्यापैकी कुणीही माझ्याकडे निवेदन आतापर्यंत मी आल्यापासून दिलं नाही, अगोदर दिलं असेल.
नाही. नाही नाही सर, एक मिनिट.
आणि
आपण 4 महिन्यापूर्वी मिटिंग इथं होतो, सर होते त्या आम्हाला तिथं पुजारी आणि आपण विषय झाला याबद्दल सर.
आणि त्याच्यानंतर आपण प्रोएक्टिव्हली कारवाई केली सर.
तुम्ही होता सर मिटिंगला. सर, मीटिंगमध्ये आम्ही होतो इथं, म्हणले की आमच्या पुजारी आला की नावसहित आम्ही दिले, नावसहित थोडं आहे.
आपण स्वतःहून मी
नाही बघा, मी ह्या विषयावर कोणाचं काय मला घेणं देणं नाही.
आणि.